अभिनेत्री खासदार कंगना रनौत सध्या तिच्या इमर्जन्सी चित्रपटाचे प्रमोशन करत आहे. इमर्जन्सी सिनेमाला सेन्सॉर बोर्डानं सर्टिफिकेट देण्यास नकार दिल्यानं सिनेमाची रिलीज डेट पुढे ढकलण्यात आली. या गोष्टीचा कंगनाला खूप मनस्ताप सहन करावा लागला. कंगनाची फिल्म रखडली, पण आता कंगनाच्या डोक्यावरीलही छप्पर गेला आहे. कंगनाने तिचा मुंबईतील पाली हिल भागातील तिचा बंगला विकला आहे. हैदराबादच्या एका कंपनीने हा बंगला कंगनाकडून विकत घेतला. मागच्या महिन्यात कोळ इस्टेट नावाच्या एका यूट्यूब पेजने एक व्हिडिओ शेअर केला होता. त्यात एका प्रोडक्शन हाऊसचं ऑफिस विक्रीसाठी उपलब्ध असल्याची माहिती होती, पण प्रोडक्शन हाऊस आणि मालकाच्या नावाचा उल्लेख नव्हता. मात्र या व्हिडिओमध्ये वापरलेले फोटो आणि व्हिज्युअल हे कंगनाच्या बंगल्याचे होते. अनेक सोशल मीडिया युजर्सनी हे कंगनाचे ऑफिस असल्याचा दावा वर्तवत कमेंट्स केल्या होत्या. ज्या पिकच्या रिपोर्टनुसार कंगनाने ही प्रॉपर्टी 32 कोटी रुपयांना विकली आहे. कंगनाने सप्टेंबर 2017मध्ये हा बंगला 20.7 कोटी रुपयांना खरेदी केली होती. डिसेंबर 2022 तिने ICICI बँकेकडून या प्रॉपर्टीवर 27 कोटींचं लोन देखील घेतलं होतं. कंगना या बंगल्याचा वापर तिचं प्रोडक्शन हाऊस मणिकर्णिका फिल्मच्या ऑफिस म्हणून करत होती. व्हिडिओत दिसते त्यानुसार कंगनाचा बंगला आणि आउटर एरिया 285 स्क्वेअर मीटर आहे. यात 3042 स्क्वेअर फुटांचा बंगला आहे, तर 500 स्क्वेअर फुटांचा पार्किंग एरिया आहे. हा दुमजली बंगला असून त्याची किंमत 40 कोटी रुपये आहे. यापूर्वी या बंगल्याची किंमत 40 कोटी रुपये ठेवण्यात आली होती आणि तो 32 कोटींना विकला गेला आहे. या बंगल्याच्या विक्रीत कंगनाला 8 कोटींचा तोटा झाला. 2020मध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच BMCने कंगनाच्या या ऑफिसचा काही भाग बुलडोझरने पाडला होता. बेकायदेशीररित्या बांधकाम केल्याचे कारण BMCने दिलं होतं. त्यानंतर बॉम्बे हायकोर्टाच्या स्टे ऑर्डरमुळे 9 सप्टेंबर रोजी घराची तोडफोड करण्याचे काम मध्येच थांबवण्यात आलं. या प्रकरणी कंगनाने BMC विरोधात तक्रार देखील दाखल केली होती आणि नुकसान भरपाई म्हणून 2 कोटी रुपयांची मागणी केली होती. मात्र मे 2023मध्ये तिने तिची भरपाईच्या मागणीची याचिका मागे घेतली होती.